शेतकरी मित्रांनो, प्री मान्सून सीझनचा दुसरा महिना चालू झालेला आहे आणि दुसऱ्या महिन्याच्या सुरुवातीलाच जसं आपण लास्ट व्हिडिओमध्ये सांगितलं होतं की एप्रिलच्या पहिल्या आठवड्यात पाऊस राहील, तर आता आज आणि उद्या कुठे कुठे पाऊस राहणार आणि हा पाऊस बंद कधी होणार हे सुद्धा सांगतो. आता उत्तर महाराष्ट्रात धुळे, नाशिक, पालघर या ठिकाणी विजांचा गडगडाट, हवेचा वेग वाढेल, विजांचा गडगडाटासोबत हा पाऊस राहणार आहे. त्यानंतर विदर्भात बऱ्याच ठिकाणी म्हणजे उत्तरेकडून विदर्भ, उत्तर विदर्भेतून ही ॲक्टिव्हिटी चालू होईल, जसं की अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया आणि संपूर्ण विदर्भातच विजांच्या गडगडाटासोबत पावसाची शक्यता आजही आहे आणि आजपेक्षाही जास्त उद्या शक्यता आहे. ठीक आहे. तर त्यानंतर मराठवाड्याचं काय, तर मराठवाड्यात आजही काही प्रमाणात शक्यता आहे, पण आजच्यापेक्षाही मराठवाड्यात आपल्याला उद्या जास्त शक्यता आहे. संपूर्ण भाग उद्या पश्चिम किनारपट्टीवर सुद्धा जबरदस्त प्री मान्सून ॲक्टिव्हिटी ही आपल्याला पाहायला मिळेल. विजांच्या कडकडाटासोबत हवेचा वेग वाढलेला राहील सोबत. ठीक आहे. आणि त्यानंतर आता उर्वरित भाग आपण उत्तर महाराष्ट्र सांगितलं, विदर्भ, मराठवाडा आणि हे संपूर्ण भागात ही ॲक्टिव्हिटी होणार. म्हणजे हवेचा वेग तरी वाढेल, ढगाळ वातावरण तर जबरदस्त राहणार आणि कुठे थोडा पाऊस, कुठे जास्त पाऊस, परंतु यासोबत हवेचा वेग हे प्रकर्षानं आपल्याला जाणवेल. त्यानंतर पश्चिम किनारपट्टीचा जो भाग आहे 3 तारखेला म्हणजे उद्या इथे आपल्याला ॲक्टिव्हिटी जास्त जाणवेल. पुढं जर आपण पाहायला गेलो 4 तारखेपासून ही ॲक्टिव्हिटी कमी झालेली राहील. तरीही एक लास्ट व्हिडिओमध्ये मी सांगितलं होतं जसं की बंगालच्या उपसागरात एक लो प्रेशर तयार होणार आहे आणि त्यामुळे ही ॲक्टिव्हिटी कमी होणार आहे, परंतु दक्षिण भारतात ही ॲक्टिव्हिटी चालू राहील, काही प्रमाणात दक्षिण महाराष्ट्रात सुद्धा चालू राहणार. ठीक आहे. म्हणजे ढगाळ वातावरण, थोडाफार पाऊस, हवेचा वेग, विजांचा गडगडाट ह्या सगळ्या गोष्टी. तर आता आज 2 तारीख आणि उद्याची 3 तारीख आपण असा हवामान अंदाज बघितला आहे. यात मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र, त्यानंतर पश्चिम महाराष्ट्र, फक्त आज 2 तारखेला पश्चिम किनारपट्टीवर कमी, परंतु उद्या जास्त अशी आपल्याला पाहायला मिळेल. म्हणजे संपूर्ण भाग आपण कव्हर केला. आता 3 तारीखपासून उद्या एक हवामान अंदाज देऊ आपण, त्यात पाऊस कधी थांबणार आणि कुठे कुठे त्याच्या पुढे ॲक्टिव्हिटी राहील हे सुद्धा सांगतो. धन्यवाद.